तर नारळी पौर्णिमा विशेष आपण मस्तपैकी ओल्या खोबऱ्यापासून पोळी बनवलेली आहे. माझ्या मैत्रिणींनो बघा, नक्की तुम्ही बनवून बघा. हे बघा किती छान दिसते. तर नारळी पौर्णिमा विशेष आपण मस्तपैकी ओल्या खोबऱ्यापासून अगदी खुसखुशीत पोळी बनवलेली, तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेली आहे. मला तोडूनही दाखवते मी. अगदी नरम असते, अगदी ओटाने चावता येणारी आणि आतमध्ये सारणे अगदी भरपूर भरलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर नारळी पौर्णिमा विशेष आपण मस्तपैकी ओल्या खोबऱ्यापासून पोळी बनवतोय. तर त्याच्यासाठी ते अर्धी वाटी मी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी गव्हाची कणिक घेतलेली आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि थोडंसं तेल टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता पाणी टाकून भिजवून घेऊया. थोडीशी हळद पण टाकायची आपल्याला, म्हणजे पोळीला कलर खूप सुंदर येणार. अगदी किंचित टाकले आपण. आणि आता पाणी टाकून मळून घ्यायचं. आपण पुरणाच्या पोळीसाठी कणिक भिजतो ना, अगदी तसंच भिजवून घ्यायचं आपल्याला. आधी कणिक भिजून घ्यायची, म्हणजे मुरायला पाहिजे कणिक. नंतर मग आपण आतलं सारण तयार करून घेऊया. मैद्यामुळे काय होतं ना, वातडपणा येतो आणि पोळी म्हणजे सारण बाहेर येत नाही, त्याच्यामुळे मैदा टाकायचा. तर इथे आपल्या आता कणिक भिजवली गेली, त्याच्यात तेल टाकून घेऊया. कणिक अशी छान मळून घ्यायची, जास्त कडक किंवा पातळ अशी नाही भिजवायची. हे बघा अशी कणिक मळून घ्यायची मस्तपैकी, त्याच्यामुळे पोळ्या खूप छान येतात नरम. आता याला आपण झाकून राहू देऊ दहा पंधरा मिनिट. तर आतल्या सारणसाठी आपण अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले, त्याची पाट आपण काढून घेतली. सुरीने काढू शकतात किंवा आपण बटाटा सोलतो त्याच्याने काढून घेऊ शकता. आणि त्याचे आपण काप करून घेतले ओल्या खोबऱ्याचे. आता याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे आपण आता कढई ठेवली, त्याच्यात आपल्याला साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यातच हे आपण खोबरं जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं ते टाकून घेऊया. आता हे खोबरं आपलं अर्धी वाटी आलेलं आहे, तर अर्धी वाटीत आपण गूळ वापरणार आहोत याच्यामध्ये. गूळ आपण आता इथे किसून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया.
आणि हे मीडियम गॅसवर आपल्याला छान सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे गूळ वितळला पाहिजे आणि खोबऱ्यातलं पाणीही जायला पाहिजे. तर बघा गूळ आपला वितळलेला आहे, पाणी सुटलेलं आहे त्याला आणि खोबरं त्याच्यातच छान मस्त शिजू द्यायचं आहे. ओलं खोबरं पाच सहा मिनिट तरी शिजू देऊ त्याला. तर बघा एकदम मस्त छान घट्ट झालेलं आहे आणि तूप सोडलं आहे खोबऱ्याने. आता आपल्याला याच्यात सारण छान मिळून येण्यासाठी म्हणजे घट्ट होण्यासाठी अर्धी वाटी आपण इथे मिल्क मेड पावडर टाकली. तर सारण आपलं घट्ट पण होणार आणि आपण ज्यावेळेस पोळी लाटू ना तर ते बाहेर पण येणार नाही आणि याच्यामुळे चव खूप छान लागते. तर हे चमच्याच्या सहाय्याने सगळं आपण आता मिक्स करून घेऊया. हे टाकल्यावर गुठळी वगैरे व्हायला पाहिजे पा नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. आणि आता आपण याच्यात विलायची जायफळ पूड टाकून घेऊया, त्याच्यामुळे पोळी खूप छान लागणार. इथे आपण साखरमध्ये दळून घेतलेली आहे. आता ही पावडर छान मिक्स झाली मिल्क पावडर. आता आपण गॅस बंद करूया आणि आता थोडं याला गार होऊन याचे गोळे बनवून घेऊया. इथे आपण प्लेटमध्ये काढून पाच मिनिट राहू दिले, गार होऊ दिलं थोडं. आणि आता त्याचा आपण पोळी लाटण्यासाठी गोळा करून घेऊया. तुम्ही छोटी मोठी केवढी पोळी लाटता त्याच्यानुसार गोळा करायचा. तर सारणालाही बघा किती सुंदर कलर आलेला आहे. हे बघा असं करून घेऊया सगळे आणि लगेच गरम गरम मग लाटायला घेऊ. हे बघा इथे आपलं सहा गोळे तयार झालेले आहेत तेवढ्या सारणमध्ये. आता आपण कणिक बघून घेऊया. कणिकही छान मस्तपैकी मुरवलेली तुम्ही बघू शकता, अगदी छान झालेली आहे. आता याचे आपण लोळे करून घेऊया.
खूप चवदार लागतात ह्या पोळ्या, नक्की करून बघा नारळी पौर्णिमेला. तर लोळे आपले बरोबर सहा झालेले आहेत. तर इथे आपण आता एक गोळा घेतलेला आहे, कणिकमध्ये भिजवून घेऊया आणि आपण पुरणाच्या पोळीसाठी जसं भरतो ना तसं भरून घ्यायचं. तर याच्यात हा गोळा ठेवून घ्यायचा आणि आपण पुरणाच्या पोळीसाठी भरतो अगदी तसं भरून घ्यायचं आहे. आणि हे सारण गार होईपर्यंत वाट बघायची नाही, पटकन पोळी लाटून घ्यायची. कारण काय होतं ना, गार झालं ना मग तो गोळा कडक होणार गूळ टाकल्यामुळे आणि मिल्क पावडर टाकल्यामुळे. तर ते लगेच लाटायला घ्यायचं आणि हळू हाताने लाटायचं सारण, म्हणजे बाहेर येणार नाही. पीठ टाकून घ्यायचं. पण चव खूप छान लागते हा या पोळ्यांची, खूपच छान चव लागते. तर हळूवारपणे लाटून मग मस्तपैकी छान तूप टाकून शेकून घ्यायची. सारण बघा अगदी काठोकाठ गेलेलं आहे आपलं, सगळीकडे सारण गेलेलं आहे बघा. आता आपण मस्तपैकी छान तूप टाकून शेकून घेऊया. तवा इथे आपण ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तूप टाकून घेऊया पोळी शेकण्यासाठी. आणि आता पोळी टाकून घेऊया. आता पोळी उलटून घेऊया. आता तूप टाकून शेकून घेऊया तिला. साजूकच तूप लावायचं. तर वरून पुन्हा तूप लावून घ्यायचं. हे बघा पोळी आपली किती छान मस्त टम फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. लो ते मीडियम गॅसवर शेकून घ्यायची आपल्याला मस्तपैकी. अगदी छान खरपूस भाजून घ्यायची आपल्याला. तर दोघं बाजूने आपण पोळी मस्त शेकून घेतली, तुम्ही बघू शकता पोळी किती सुंदर दिसते. तर खायलाही चव खूप छान लागते याची. असं आपण दुसरी पोळी शेकून घेऊया. आता पलट करून घेऊया.
आणि वरून मस्तपैकी तूप टाकायचं. दोघं बाजूने तूप लावून छान शेकून घ्यायचं. ह्या बाजूने तूप लावून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली पोळी किती मस्तपैकी छान टम फुगते. हे बघा, अगदी टम फुगलेली आहे. हे बघा, कारण मोबाईल माझा ट्रायपॉड स्टँडला असल्यामुळे वरून दाखवता येत नाही. अगदी मस्तपैकी टम फुगताय आपल्या पोळ्या. हे बघा, आता आपण काढून घेऊया. तर बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, नारळी पौर्णिमा विशेष आपली मस्तपैकी ओल्या खोबऱ्यापासून आपण पोळी बनवलेली अगदी खुसखुशीत आणि खूपच छान तयार होते. तर घरातल्यांनाही सगळ्यांना आवडणार. तुम्ही तुमच्या भाऊलाही बनवून खाऊ घाला रक्षाबंधनच्या दिवशी म्हणजे, तर खूपच छान टेस्टी लागते ही पोळी. तुम्ही बघा, तर पोळीमध्ये अगदीच तुम्ही सारण बघू शकता, अगदी शेवटपर्यंत पूर्ण पोळीला सारण लागलेलं आहे. तर ह्या पौर्णिमेला नक्की तुम्ही बनवून बघा आणि खूप छान मस्तपैकी अगदी सॉफ्ट होतात. तुम्ही बघू शकता अगदी एकदम नरम झालेला, अगदी पुरणाच्या पोळीसारख्या. तर माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. आणि खायलाही चव तर एवढी भन्नाट लागते, मस्तपैकी अगदी सॉफ्ट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसते दिसायलाच. तर नक्की बनवून बघा तुम्ही पण या पौर्णिमेला. तर भेटू आपण अशाच चमचमीत रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.